माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी डॉक्टर सुरेश सावंत सरांच्या गुगल बाबा या बालकविता संग्रहातील प्रार्थना ही कविता सादर करीत आहे. ढग रुसले, नभ रुसले, रुसून बसला वारा. मोर रुसले, बेडूक रुसले, रुसल्या पाऊस धारा. भेगाळलेल्या जमिनीचे काळीज गेले फाटून. पृथ्वीच्या पोटातली ही माया गेली आटून. पावसाची वर्दी देणारा पावशा पक्षी गात नाही. वाळून गेली पिके सारी, आभाळ माया येत नाही. तहानलेली गुरे वासरे, सैर भैर रानोमाळ. टक्क डोळे मिटून बसले सुने पावसाळी आभाळ. वरुण राजा कृपा करी, दीनदयाळ दैन्य मिटू दे. धावत येई दया घना, धरित्रीचे पांग फिटू दे, धरित्रीचे पांग फिटू दे. धन्यवाद.